जो गरोदर माता रहती वो पहला महीने तक तो आखिरी महीने तक पानी भरना पड़ता उसको. आखिरी लास्ट में डिलीवरी की टाइम हो जाती तो पानी ले जाना पड़ता हमारे गांव में. हमारा गांव में कुछ गांव की गली में पानी नहीं है. हम गरीब लोग का हमारा फायदा ले रहे तुम पानी लेना ले जाना पड़ता भैया साहेब.
पोटात बाळाचा तर डोक्यावर हांड्याचा भार सोसत घड्याळातील सेकंद काट्याप्रमाणे घर ते विहीर चकरा माराव्या लागण्याचे खळबळजनक वास्तव वंदना पाटील यांनी समोर आणलंय. पाणी भरण्याचे हे खडतर काम कुंकवाच्या टिळ्याप्रमाणे स्त्रियांच्याच माथी मारलं गेलंय.
क्या करेंगे, दिन भर पानी भरता है तो हमको काम पर जाते तो पानी नहीं मिलता.
छोटे छोटे बच्चे भी कुएं.
छोटे छोटे बच्चे वो तो जरा जरा घड़ा लेके आता, पानी नहीं मिलती, गिरता है उन्होंने गाड़ा गिराते, हमको भी पानी नहीं मिलता सब.
अमरावतीच्या चिखलदरा तालुक्यातील मोथा हे साधारण पंधराशे लोकवस्तीचं गाव आहे. फेब्रुवारी महिन्यापासूनच इथं पाणी टंचाईला सुरुवात होते. गावात केवळ एकच विहीर आहे. या विहिरीतच टँकर आणून ओतला जातो. क्षणार्धात संपूर्ण गावातील स्त्रिया विहिरीवर पाण्यासाठी तुटून पडतात. विहिरीतून हातानेच पाणी ओढून काढतात. याच हंडाभर पाण्यासाठी एका चिमुकलीला आपला जीव गमवावा लागलाय.
कुछ साल पहले, पिछले साल इस कुएं में एक बच्चे की जान भी गई है.
हाँ, गया, मर गया अभी, गए साल ही गया, गया थी साल मर गया लड़की, दो साल हो गया.
दो दो बरस हो गया, दो बरस.
काय के लिए आया था वो कुएं पे?
पानी भरने के लिए पानी भरा भरे तो उधर ही गिर गया.
पानी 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 भरने के लिए आया.
वो क्या करेंगे, पानी के इससे तो मरना भी आया हमको, पानी नहीं मिलेगा तो क्या करेंगे.
मोथा हे आदिवासी बहुल गाव आहे. रोजगार हमीच्या कामावर जाऊन लोक कसाबसा आपला उदरनिर्वाह पार पाडतात. पण याच पाण्यानं त्यांचा रोजगार देखील हिरावलाय. रोजगार केला नाही तर पोटाला काय खायचं असा प्रश्न या कुटुंबांना पडलाय.
काम पे तो हमको सात बजे जाना पड़ता है, फोटो निकालना पड़ता हमको, और उधर फोटो निकालने जाएंगे तो इधर पानी नहीं सपड़ेंगे हमको, और पानी भरेंगे तो फोटो नहीं सपड़ेंगे, फिर क्या करेंगे, भूखा मरने का काम आया हमारा.
म- मजूर को गया तो पानी कौन भरेगा फिर? और पानी भर लिया तो म- मजूरी गिरती, ऐसा है ना बात.
शरीररचनेमुळे पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांना पाण्याची अधिक गरज असते. पण पाणी टंचाईमुळे स्त्रिया पाणी वाचवतात.
याचा त्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम तर होतोच, पण पाणी भरण्याच्या या त्रासामुळे देखील त्यांना विविध व्याधी जडत आहेत. याचा मोठा आर्थिक फटका त्यांना सोसावा लागतोय.
खाने में पैसे भरो कि पानी भरते भरते हाथ पाए दुखी, यहाँ पे लगाए कि लोगों के दिए कि दवा खाना में जाए। हमारे को हमारा काम नहीं सूझता साहेब, क्या करना हम, ये हमारे को ऐसा ही मर जाने को कुर्ता। हाथ पैर दुखते हमारे, पेट में हमारा दुख को कोई समझ नहीं सक रहा और पानी देने को कोई तैयार नहीं।
पाण्यामुळे गावातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर देखील विपरीत परिणाम होतोय. जेव्हा टँकर येईल तेव्हा मुले छोट्या गाड्यातून पाणी भरून आईचा भार कमी करतात. ग्रामपंचायतीकडून वरिष्ठ कार्यालयाला सातत्यानं पाण्याची मागणी केली जातेय, पाठपुरावा करण्यात येतोय, परंतु कोरड्या आश्वासनाशिवाय लोकांच्या हाती आजपर्यंत काहीच पडलेलं नाहीये.
तिकडे एक डॅम बांधलेला आहे, खाली खाली डॅम बांधलेला आहे, ते को- बागलिंगा म्हणून आहे. तर तिथून आता डायरेक्ट या गावात पाणी पुरवण्यात येईल असा ठराव घेतलेला आहे, परंतु तो काम सध्या चालू झालेलं नाही आहे. परंतु होऊ शकते एक दोन वर्षात ते काम सुरू होईल, परंतु तोपर्यंत तरी आता आमच्या सर्व लोकांना हे असं थोडंफार एफर्ट्स घ्यावं लागेल आणि असं पाणी भरावं लागेल. कारण ग्रामपंचायत लेवलला जेवढं आमच्याकडनं होत आहे तेवढं आम्ही अधिकाऱ्यांना पत्र देत आहोत आणि जेवढं होत आहे तेवढं करत आहे.
हंडाभर पाण्यासाठी एका चिमुकल्याचा जीव जाऊनही असंवेदनशील सरकार आणि प्रशासनाला मोथा गावातील नागरिकांची वेदना समजली नाहीये. ती समजण्यासाठी सरकारला आणखी किती जीव हवेत? जल जीवन मिशनचा डांगोरा पिटणारे, हर घर जल घोषणेनं आपलाच ऊर बडवून घेणारे सरकार आदिवासींच्या या प्रश्नाची दखल घेणार तरी कधी, हा खरा सवाल आहे. Bureau report, Snehal Jawanjal, Right Angle, Melghat.